हे सगळं 125 वर्षाचं आज आपण एक उत्सव मनवतो आहे. भाऊसाहेबांचा विचार घेऊन या ठिकाणी तुम्ही येतायत. कृपा करून भेदभावाच्या नादी लागू नका, कृपा करून जातीभेद करू नका. मी हर्षवर्धन दादांना विचारला, म्हटलं दादा तुमच्यापाशी कुणबी लावलेला आहे का? दादा म्हटले हो, भाऊसाहेबांची कृपा त्या ठिकाणी कुणबी त्या ठिकाणी लावलेला आहे. आज संघर्ष होतोय, आज अख्खा महाराष्ट्र पेटलेला आहे. भाऊसाहेबांनी त्यावेळेला संविधान लिहित असताना त्या सगळ्या गोष्टी त्यांना दिसत होत्या आणि त्यावेळेला भाऊसाहेबांनी पुरोगामी पद्धतीनं प्रत्येकाला विनंती केली होती. विदर्भात तर केलीच होती, पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाऊसाहेब गेले होते, विदर्भामध्ये गेले होते. बघा, घर की मुर्गी दाल बराबर, भाऊसाहेबांना खरं Bharatratna मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे आपला हिरा, आपली संस्कृती, आपली विचारधारा, आपलं संविधान, आपलं सगळं, आपला पुरोगामीपणा हा भाऊसाहेबांनी कणाकणामध्ये जो पेरलेला आहे ते जपायचं काम आपण केलं पाहिजे. आणि उद्याच्या दिवशी आपण या सगळ्या गोष्टींची मोठ्या प्रमाणात मागणी केली पाहिजे. भाऊसाहेब खऱ्या अर्थानं Bharatratna होते. भाऊसाहेबांनी जी मातीचा सुगंध आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिला तो कुठे आपल्याला दिसतोय बघा ना. आणि आज जे विदर्भामध्ये, जे महाराष्ट्रामध्ये दिसतंय ते खऱ्या अर्थानं भाऊसाहेबांची कृपा आहे. आपण या सगळ्या गोष्टींचं जतन करूया असं या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि कृपा करून भरकटून जाऊ नका, कृपा करून सर्व धर्म समभावाला त्या ठिकाणी वाव द्या. कोणीही भरकटत असेल, कोणी अंधश्रद्धा आणत असेल, बेलपत्र घेऊन कोणी पास होऊ शकत नाही. तुम्हाला कष्ट करावे लागतात, अभ्यास करावा लागतो, प्रयत्न करावे लागतात, दिवस रात्र मेहनत करावी लागते. सबका हो विश्वास प्रभू पर, खुद की शक्ती बढ़ाने. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज आणि भाऊसाहेबांचा हा जिल्हा आहे, याला अंधश्रद्धेचं कीड लागू नका देऊ. एवढं आज जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. पुन्हा एकदा दिलीप काका, तुम्ही आणि तुमच्या सर्व आपल्या सर्व संचालक मंडळांनी या ठिकाणी बोलवलं. सुधीर दादा, तुमच्या प्रयत्नांना यश या ठिकाणी येताना दिसतंय आणि हे यश रोज वाढत जावं अशी या ठिकाणी शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.